नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. श्री सिद्धिविनायक सेवा ट्रस्टच्या वतीने विधान परिषद सदस्य आमदार संदीप जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार महाकरंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा दोन हजार पंचवीस चे आयोजन बावीस ते सत्तावीस नोव्हेंबर दरम्यान नागपुरातील सायंटिफिक सभागृह, आठ रस्ता चौक, लक्ष्मीनगर येथे करण्यात आले आहे. या स्पर्धाचे उद्घाटन आणि समारोपीय कार्यक्रम लक्ष्मीनगर येथील व्हॉलीबॉल ग्राउंड येथे होणार आहे, अशी माहिती आमदार संदीप जोशी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. राज्यभरातील हौशी कलावंतांना नाट्यकलेचे कौशल्य प्रदर्शित करण्यासाठी योग्य व्यासपीठ मिळावे, या उद्देशाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेचे हे पहिलेच वर्ष असून राज्यभरातील विविध नाट्यसंघांना एकत्र आणणारा हा उपक्रम राज्यातील नाट्यसंस्कृतीला नवे बळ देणारा ठरेल, असा विश्वास आमदार संदीप जोशी यांनी व्यक्त केला आहे. स्पर्धेत विजेत्यांसाठी तब्बल लाखो रुपयांची बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. सर्वोत्कृष्ट निर्मितीसाठी प्रथम पारितोषिक एक लाख एकावन्न हजार, द्वितीय एक लाख व तृतीय पन्नास हजार रुपये रोख रक्कम, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र असेल. याशिवाय उत्तेजनार्थ लक्षवेधी एकांकिका तसेच दिग्दर्शन, लेखन, रंगभूषा, वेशभूषा, प्रकाशयोजना, नेपथ्य, संगीत, अभिनय अशा विविध तांत्रिक व कलात्मक गटांमध्ये स्वतंत्र पारितोषिके जाहीर करण्यात आली आहेत. महिला दिग्दर्शक, विनोदी अभिनय आणि बालकलावंतासाठीही विशेष पुरस्कार देण्यात येणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. पत्रपरिषदेला नरेश गडेकर, रमेश लखमापुरे, प्रफुल्ल फरकासे, प्रफुल्ल माटेगावकर, सुशील सहाळे, वैदेही चवरे, स्नेहांजली तुंबडे उपस्थित होते.
हे सर्व नाट्य क्षेत्राला परिचित असलेली मंडळी आहे. नागपूर शहरामध्ये एक आमदार महाकरंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा घ्यावी असं आमच्या सर्वांच्या मनात आलं आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही येणाऱ्या बावीस तारखेपासून बावीस नोव्हेंबरपासून ही स्पर्धा घेण्याचं निश्चित केलेलं आहे. ही स्पर्धा सायंटिफिक सभागृह लक्ष्मीनगर या ठिकाणी होणार आहे. विशेषतः मागील तीन वर्षामध्ये ज्या एकांकिकांना प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळालेला आहे अशाच एकांकिका स्पर्धांची ही राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा व्हावी असं आम्ही सर्वांनी मिळून ठरवलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून ही एकांकिका स्पर्धा होत आहे. मला असं वाटतं की राज्यातील जवळपास ज्या मोठ्या एकांकिका स्पर्धा अशा घडल्या जातात त्यापैकी ही एक एकांकिका स्पर्धा निश्चित राहील. त्या पद्धतीने आम्ही त्याचे पारितोषिकं देखील ठरवलेले आहे. अनेकदा असं लक्षात येतं की नाट्य स्पर्धांना मंच मिळत नाही, व्यासपीठ मिळत नाही. व्यासपीठ मिळालं तर मग पारितोषिकं बरोबर मिळत नाही आणि त्या दृष्टिकोनातून याचे आम्ही पारितोषिकं देखील मोठ्या प्रमाणात ठेवलेले आहे. पहिलं पारितोषिक रुपये एक लाख एकावन्न हजार एवढं मोठं प्रा-, पारितोषिक आम्ही ठरवलेलं आहे. त्याचप्रमाणे याला जे परीक्षक राहतील हे परीक्षक देखील महाराष्ट्रातील सेलिब्रिटीज यावेत याचा प्रयत्न आम्ही करतो आहे. हे परीक्षक सामान्यतः नागपुरातले असू नये किंवा नागपुरातले जरी असले तरी एखाद दोन नागपुरातले विदर्भातले असावे आणि इतर परीक्षक जे आहेत ते महाराष्ट्रातले नामवंत परीक्षक असावे या दृष्टीने देखील आम्ही या एक चेअर केलं आहे लाख आणि तृतीय पारितोषिक पन्नास हजार असं आम्ही निश्चित ठरवलेलं आहे. त्याचप्रमाणे याचं अंतिम तारीख जी आहे ती दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही घेतो आहे. याचं कुठल्या वेबसाईटवर वगैरे गुगल फॉर्म आहे हे आपल्याला सर्वांना प्रेस नोटमध्ये आम्ही दिलेलं आहे. या एकांकिका स्पर्धेचं उद्घाटन देखील मोठ्या प्रमाणात व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही बावीस नोव्हेंबरला the folk आख्यान, आपण ऐकलं असेल की महाराष्ट्रामध्ये विशेषतः पश्चिम महाराष्ट्र, पुणे, मुंबई या भागामध्ये the folk आख्यान हे अत्यंत गाजत आहे. तर त्या the folk आख्याननी या स्पर्धेची चं उद्घाटन व्हावं आणि त्यानंतर ही स्पर्धा सायंटिफिक सभागृहामध्ये व्हावी. फोक आख्यान हे सायंटिफिक सभागृहाच्या समोर व्हॉलीबॉल ग्राउंड आहे, त्या ठिकाणी त्याची सुरुवात व्हावी आणि त्यानंतर सत्तावीस तारखेला देखील त्याचप्रमाणे मोठा एक कार्यक्रम घेऊन, ज्याचं नियोजन आमचं सुरू आहे, मोठा कार्यक्रम घेऊन त्याचा समारोप व्हावा सत्तावीस तारखेला, असे आमचं सर्वांचा असा आमचा मानस आहे. त्या पद्धतीचं नियोजन देखील आम्ही सर्वांनी मिळून केलेलं आहे. यामध्ये राज्यभरातून स्पर्धेत येतात अनेक जे कलावंत असतात ते आर्थिकरित्या तेवढे सबळ नसतात, त्यामुळे काहीतरी सपोर्ट व्हावा या दृष्टिकोनातून विदर्भातून येणाऱ्या संघांना अडीच हजार रुपयाची व्यवस्था, तर महाराष्ट्रातून येणाऱ्या संघांना पाच हजार रुपयाची व्यवस्था एक मानधन म्हणून हे करून द्यायचं देखील आम्ही निश्चित केलेलं आहे. बाकी त्यांची भोजनाची पासून तर राहण्याची सोय ही आम्ही करणार आहोत. श्री सिद्धिविनायक सेवा ट्रस्टतर्फे हे संपूर्ण आमदार महाकरंडक स्पर्धा ही घेण्यात येणार असून मंचावरचे सर्व सहकारी हे आयोजन समितीमध्ये आहे आणि ते सर्वजण मिळून आम्ही ही स्पर्धा महाराष्ट्रामध्ये कशी यशस्वी होईल आणि मोठ्या प्रमाणात यशस्वी होईल याचा प्रयत्न करीत आहोत.
हो, काही विशेष.